शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गिरीश मांजरेकर ATGC बायोटेकमधून. आज मी आलो आहे खर्डी या गावातील विजय रोंगे पाटील यांच्या शेतावरती. त्यांचा 2 एकरमध्ये पेरू हे पीक आहे. त्यांच्या बागेमध्ये आता ह्या अशा पद्धतीने सेटिंग झालेली आहे. ह्या साईजची फळं आहेत आणि आज ते आपलं Akarsh ME हे जे प्रोडक्ट आहे फळमाशीसाठीचं ते लावत आहेत. तर हे आपण लावायचं कसं आहे ते बघायचं आहे. हे याच्यामध्ये अशा प्रकारचा पाऊच येतोय, 250 ग्रामचा पाऊच येतोय. हा 1.5 एकरसाठी आपल्याला पुरतोय. आणखीन हा एक चमचा येतोय. ही जेल आहे ती ही संपूर्णतः या डब्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 10 मिली फिप्रोनिल 5% हे जे कीटकनाशक आहे हे आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थितरित्या ढवळून घ्यायचं आहे. ढवळताना मात्र एक काळजी घ्यायची की फिप्रोनिल असं पांढरा पांढरा दिसता कामा नये, व्यवस्थितरित्या ते मिक्स होऊन जाईल याची काळजी घ्यायची आहे. एक 5-10 मिनटं जरी लागली तरी ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, कारण ते तळाला कधी कधी शिल्लक राहतं फिप्रोनिल. ते तळाचंसुद्धा व्यवस्थित चेक करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लावताना ह्या चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने बेचकीमध्ये एक एक स्पॉट लावायचा आहे. आपण पाहू शकताय की याच्यावरती माशी आता बसलेली आहे. ही माशी हे खाद्य असल्यामुळे नर आणि मादी दोन्हीसुद्धा याच्यावरती आकर्षित होतात आणि हे मारले जातात.